आपलेआरोग्यआपलीजबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार, उपचार, yoga, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण भेटणार आहोत एका आदर्श व्यक्तिमत्वाला. सोलापूरमधील सौ सुनिता सतीश राजपुरोहित, ज्या एकोणीसशे पंच्याण्णव पासून सातत्याने योगाभ्यास करत आहेत. स्वतःचे आरोग्य मजबूत ठेवत त्यांनी आजूबाजूच्या लोकांनाही योगाची प्रेरणा दिली. मुलीकडे लंडनला गेल्यानंतरही त्यांनी आपली साधना थांबवली नाही. उलट तिथेही योगाभ्यास सुरू ठेवून अनेकांना योग करण्यासाठी प्रेरित केलं आणि प्रशिक्षणही दिलं. अशा या विलक्षण प्रवासाबद्दल त्यांचे अनुभव आणि विचार, चला तर मग थेट त्यांच्या तोंडून ऐकूया.
नमस्कार, मी सुनिता सतीश राजपुरोहित. मी पण एकोणीसशे पंच्याण्णवपासूनच हा योग क्लास सुरू केलेला आहे. पत्की सर होते तेव्हापासून मी प्राणायाम, योगासन सगळं केलेलं आहे. त्याच्यामुळे मला खूपच चांगली म्हणजे मानसिक आणि याची शक्ती मिळालेली आहे, शारीरिक. आणि आता मी लंडनला परवा गेले तर दरवर्षी आम्ही लंडनला जातो. दोन वर्षापूर्वी मी योगाचा क्लास घेतला. ह्या सर्वांनी मला प्रोत्साहन दिलेलं आहे. इतक्या सगळ्यांना योगाचं आवडलं की तुमच्या इंडियामध्ये तुमच्या शाळेत एवढं छान तुम्ही करता मॅडम, तुम्ही इथं या, सगळं घ्या आमचं पण, असं त्यांनी सुरू केलं. प्रत्येक मुलगी, प्रत्येक जेंट्ससुद्धा सगळे आले. माझ्या मुलीच्या मैत्रिणी खूप आहेत तिथे, खूप त्यांना आनंद झाला. मी म्हटलं आम्ही इथं रोज करतो. आणि आता माझं वय आहे seventy two seventy two complete.
seventy
तर मला हे योगामुळे सगळं मिळालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, माझ्या आयुष्यामध्ये खूप म्हणजे दुःखद घटना घडली. माझा मुलगा एकवीस वर्षाचा अचानक गेला. खूप स्कॉलर होता मुलगा. एक मुलगी डॉक्टर आणि एक मुलगा इंजिनियर. मला खूप अभिमान होता की चांगले, सगळं चांगलं कुटुंब माझं म्हणून. आणि तो अचानक गेल्यामुळे खूपच डाऊन झाले मी. पण हे yoga आणि ह्याच्यामुळे परत उभी राहिले. सर्वांना आश्चर्य वाटलं, एवढं मोठं दुःख पचवून तू पुन्हा तयार झालीस. हे केवळ आणि केवळ हे योगामुळे झालेले आणि या मैत्रिणीची सगळ्यांची साथ आहे त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे जे प्रेशर येतं, मी टेन्शन घेते, हायपर टेन्शन आहे, जुनं हे सगळं आहे. तर माझं बायपास सर्जरी पण झालेली आहे. पण दोन हजार चौदा साली त्याच्यानंतर मी इतकी म्हणजे लगेचच रिकवर झाले की डॉक्टर पण विचारायला लागले, सगळं व्यायाम पटापटा सांगतील त्यांच्या आधी करत, पाच पायऱ्या चढा, दहा पायऱ्या चढल्या मी, म्हणजे इतकं पटपट झालंय सगळं योगासन. आणि मला आवड पण खूप होती, मी जॉईन झाले आणि जेवढं शक्य आहे तेवढं शेवटपर्यंत मी yoga करेन. आणि घरात पण सगळ्यांना मी फिट ठेवेन. माझे मिस्टर पण घरच्या घरी करतात, मुलीला शिकवते, तिकडे मुलगी करते, जावई नातू सगळे करतात, क्रिकेटमध्ये भाग घेते. एवढं बोलून मी कालच लंडनवरून दोन वाजता आले.
तुम्ही आजच लंडनहून आलात? बर,
प्रवास इतका होता माझा, कंटिन्युअस बसून, विमान, टॅक्सी, हे ते, पाऊस होता, तरी पण आज मी सकाळी हिला माझ्या मैत्रिणीला फोन केला, डॉक्टर विद्या देशपांडे, म्हटलं जायचं का काय, मला सोबत फक्त पाहिजे म्हटलं, कारण माझी टू व्हीलर अजून सुरू होणार नाही. चल म्हणली, मी येणारच आहे. मग मला आनंद झाला, कशी तरी मी येणारच होते रिक्षा करून, पण ओढ योगाशिवाय नाही करमत आणि yoga हेच आपल्याला सर्वांना शिकण्यासारखं आहे आणि सर्वांनी फिट राहायला पाहिजे, ह्याची मी विनंती सगळ्यांनाच करणार आहे आणि तयार करून सगळं अजून चार पाच बायकांना घेऊन येणार.
म्हणजे योगाशिवाय
Thank you.
बघू शकता की लंडनला जाऊन देखील yoga त्यांनी त्या ठिकाणी शिकवलेले आहेत आणि आजच कालच त्यांनी संध्या दोन वाजता आले आणि या ठिकाणी दुसऱ्या दिवशी योगाला आले. या सर्वांचं खरंच खूप खूप धन्यवाद आणि आपल्या माध्यमातून देशसेवा घडो हे ईश्वरचरणी प्रार्थना.
सर, प्रात्यक्षिक प्रात्यक्षिक घेऊ की.
जय हिंद, जय भारत.